नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खाण्याचा सोडा न वापरता अगदी 10 मिनिटांमध्ये कुरकुरीत कांदा भजी बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर या रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर सगळ्यात अगोदर कांदा भजी बनवण्यासाठी इथे मी 4 ते 5 कांदे उभ्या आकारामध्ये असे कट करून घेतले आहे. आता कट केलेल्या कांद्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल मिर्च पावडर, त्याचबरोबर पाव चमचा यामध्ये हळद टाकून घ्यायची. आता या कट केलेल्या कांद्यामध्ये मीठ, लाल मिर्च पावडर, हळद व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. कांद्यामध्ये लाल मिर्च पावडर, हळद आणि मीठ मिक्स केल्याबरोबरच तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की या कांद्याला आता थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर आता या कांद्यामध्ये आपल्याला 3 चमचे मोजून तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपले कांदा भजी आहेत ते मस्त कुरकुरीत होतात. आणि त्यानंतर यामध्ये 1 वाटीभर आपल्याला हरभरा डाळीचं बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला या भज्याच्या पिठामध्ये अजिबात पाणी न टाकताच आपल्याला तांदळाचं पीठ आणि हरभरा डाळीचं बेसन पीठ आपल्याला हाताने चोळून चोळून या कांद्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ कांद्यामध्ये छान मिक्स करून घेतले. बघू शकाल की आपलं पीठ थोडंसं या ठिकाणी ओलसर तयार झालं आहे. तर आता या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आणि कांदा भजीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच भरपूर पाणी या बेसन पिठामध्ये घालायचं नाही, अगदी थोडं थोडंच पाणी या बेसन पिठामध्ये टाकायचं आहे. कारण आपल्याला कांदा भजीचं पीठ आहे ते खूप पातळ भिजवायचं नाही, थोडंसं घट्टच आपल्याला कांदा भजीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कांदा भजीचं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. भिजवलेलं पीठ बघू शकता, छान असं घट्ट पीठ भिजवलेलं आहे. तर कांदा भजीसाठी आपल्याला असंच पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला थोडासा कट केलेला कोथिंबीर टाकायचा आणि कोथिंबीर या भज्याच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. या कांदा भजीच्या पिठामध्ये आज आपण अजिबात खाण्याचा सोडा वापरणार नाही. तर आता या भज्याच्या पिठामध्ये कोथिंबीर आपला मिक्स करून झालाय. आता आपलं कांदा भजीचं पीठ भजे तळण्यासाठी तयार झालेलं आहे. कांदा भजी तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल छान गरम करून घेतलं आहे. आता भिजवलेलं कांदा भजीचं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि भज्यांना थोडासा चपटा आकार द्यायचा आहे, म्हणजे कांदा भजी छान कुरकुरीत तळल्या जातात. आणि कांदा भजींचा आकार तुम्हाला जसा लहान मोठा हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही या तेलामध्ये कांदा भजी सोडून घेऊ शकता. भजी तेलामध्ये सोडून झाल्यानंतर आपल्याला ही भजी झाऱ्याने अशी तेलामध्ये मोकळी करून घ्यायची आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आणि मध्यम आचेवरच आपल्याला ही कांदा भजी झाऱ्याने सतत हलवत आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी कांदा भजी मी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतली. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी आपली कुरकुरीत कांदा भजी तळून झाली आणि भज्यांना रंगही बघू शकता खूप मस्त आलेला आहे. तर आता तळलेली कांदा भजी सर्व झाऱ्यामध्ये काढून घ्यायची. बघू शकता मस्त कुरकुरीत असे कांदा भजी तळून झाले आहे आणि शिल्लक राहिलेल्या कांदा भजीच्या पिठाचे सुद्धा आपल्याला सेम पद्धतीने असेच कुरकुरीत कांदा भजी तळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सर्व कांदा भजी मी तळून घेतली आणि भज्यांसोबत खाण्यासाठी हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतल्या आहे. बघू शकता या ठिकाणी आपली कांदा भजी अजिबात तेलकट झालेली नाही, मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी तयार झाली आहे. या ठिकाणी आपण कांदा भजी बनवताना अजिबात खाण्याच्या सोड्याचा वापर केलेला नाही. तुम्ही या ठिकाणी बघू शकता ही कांदा भजी अजिबात तेलकट झालेली नाही, मस्त कुरकुरीत कांदा भजी तयार झाली. तर पावसाळ्यामध्ये मस्त गरमागरम अशी कुरकुरीत कांदा भजी तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा एखाद्या चटणीसोबत एन्जॉय करू शकता. तर माझ्या पद्धतीने पावसाळ्यामध्ये अशी कुरकुरीत कांदा भजी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कांदा भजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.